दिनांक 21/3/2025 रोजी सायबर गुन्ह्याला आळा घालण्यासाठी पालघर जिल्हा पोलीस दल जव्हार पोलीस ठाणे आयोजित माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांच्या सात कलमी कार्यक्रमाअंतर्गत सायबर सुरक्षित मोहिमेअंतर्गत जनजागृती अभियान अंतर्गत जव्हार पोलीस निरीक्षक किशोर मानभाव यांनी शुक्रवार दिनांक 21 मार्च रोजी जव्हार सुन्नी मुस्लिम जामा मस्जिद बाहेर दुपारी शुक्रवारच्या नमाजनंतर मुस्लिम समाज बांधवांना मशिदीच्या गेटसमोर सायबर गुन्ह्यापासून सावध राहण्यासाठी थोडक्यात प्रशिक्षण देत मोलाचे मार्गदर्शन केले. याप्रसंगी जव्हार पोलीस निरीक्षक किशोर मानभाव यांच्यासोबत जव्हार पोलीस उपनिरीक्षक अनिल दिघोळे, पोलीस उपनिरीक्षक संजय भुसाळ, पोलीस हवालदार प्रदीप विटकर, पोलीस कॉन्स्टेबल गोपनीय कैलास राठोड आदी पोलीस कर्मचारी उपस्थित होते. जव्हारहून जहीर शेख.
क्रेडिट कार्डहून जातात किंवा कशाहून जातात, आपले पैसे जात राहतात. तर आपण OTP share करायचा नाही, आपली पर्सनल कोणतीही डिटेल कोणाला शेअर करायची नाही. आधार कार्ड, पॅन कार्ड, सोशल मीडियामध्ये ज्या माणसाला आपण प्रत्यक्ष ओळखतो, बरोबर, प्रत्यक्ष ओळखतो त्या माणसाशीच मैत्री करा. आलं ना लक्षात? ज्याला आपण ओळखत नाही, ज्याला कधी भेटलेलो नाही, त्याच्याशी ओळख करू नका. मग आपल्याला तो गुन्हेगारही असू शकतो किंवा काय असू शकतो, जो आपल्याला चुकीची माहिती देऊ शकतो, आपली फसवणूक करू शकतो. तुम्ही मला ओळखता, माझ्याशी तुम्ही मैत्री ठेवली, काय प्रॉब्लेम नाही. आपण ज्याला कधीच भेटलो नाही त्याच्याशी मैत्री करू नका. म्हणजे मुलांना मुलीचे फोटो दाखवून मैत्री केली जाते, मुलींना मुलाचे फोटो दाखवून मैत्री केली जाते, पण समोरचा माणूस कोण आहे आपण कधीच बघितलेला नसतो. आपली मग प्रायव्हेट फोटोची देवाणघेवाण होती, त्याचं परत ब्लॅकमेल केलं, अशी गडबड होती. तर ह्या गोष्टीची काळजी घ्या. समजा असं घडलं बी तर काय करायचं, 1930 ही सायबर हेल्पलाईन नंबर आहे, त्याच्यावर आपण तक्रार केली पाहिजे. सायबर पोर्टल आहे, त्याच्यावर तक्रार केली पाहिजे की जर तुमचे पैसे गेले आणि तुम्ही विदिन एक तासामध्ये जर ते केलं तर तुमचे पैसे थांबतात. असे आपण 28 लोकांचे पैसे थांबवलेले आहेत. हां, त्यामुळं ह्या गोष्टीकडे थोडंसं अवेअरनेसने बघा. सोशल मीडिया किंवा आपलं जे मोबाईल ही व्हर्च्युअल दुनिया आहे, ती खरी नाही आहे. तिथं आपली फसवणूक होण्याची खूप शक्यता आहे. त्यामुळे त्याची काळजी घ्या. भविष्यात होणारे गुन्हे हे या माध्यमातून जास्त होतात. त्यामुळे आपण जेवढे बी मोबाईल तुम्ही वापरता तर एवढी थोडीशी काळजी घ्या. बाकी thank you.
Thank you sir.